प्रेक्षक बघतायत म्हणून काहीही दाखवत सुटलेत, आतापर्यंतची सर्वात फालतू मालिका असे म्हणत स्टार प्रवाह वाहिनीची एक मालिका सध्या अतिशय वाईटरित्या ट्रोल होत आहे. मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमध्ये सध्या आपल्याला ऐश्वर्या आणि ऋषिकेश यांच्या लग्नाचा ड्रामा पाहायला मिळत आहे. आजपासून सुरू होत आहे ऐश्वर्या ऋषिकेशच्या मेहंदीचा कार्यक्रम असे म्हणत स्टार प्रवाहाने एक व्हिडिओही शेअर केला. मात्र या व्हिडिओवर प्रेक्षकांनी अतिशय वाईटरित्या या मालिकेला ट्रोल केला आहे. पूर्णतः भरकटलेली कथा, मातीचा चिखल झाला आहे, किती ते लग्न, दर दुसऱ्या महिन्याला एक लग्न असतं ते पण इलॉजिकल, किती फालतूगिरी दाखवत आहात, लेखक निर्माते गांजा फुकून मालिका बनवता का, चांगलं काही दाखवता येत नसेल तर मालिका बंद करा असे म्हणत प्रेक्षक घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमध्ये सुरू असलेल्या ऋषिकेश आणि ऐश्वर्याच्या लग्नाच्या ट्रॅकला ट्रोल करत आहेत. तर या मातीच्या चुलींबाबत तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.